नॅशनल रिसॉर्ट व लॉन्स अँड स्विमिंग पूलचे उद्घाटन सोहळा संपन्न. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर औंढा परभणी रोडवर नॅशनल धाब्याच्या बाजूस नॅशनल रिसॉर्ट, लॉन्स व स्विमिंग पूल तयार करण्यात आलेला आहे. या नॅशनल रिसॉर्ट, लॉन्स व स्विमिंग पूलचे उद्घाटन सोहळा कार्यक्रम 9 मे रोज शुक्रवारी दुपारी 4च्या दरम्यान संपन्न झाला. नॅशनल रिसॉर्ट, लॉन्स व स्विमिंग पूलचे उद्घाटन औंढा पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या हस्ते झाला. उद्घाटन झाल्यानंतर पोलीस निरीक्षक जी एस राहिरे व माजी नगराध्यक्ष हिंगोली हाजी इस्माईल यांचा पुष्पगुच्छ देऊन अब्दुल रहीम अब्दुल करीम उर्फ लड्डूभाई यांनी सत्कार केला. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी हिंगोली माजी नगराध्यक्ष हाजी इस्माईल, मालक अब्दुल रहीम अब्दुल करीम उर्फ लड्डूभाई, आलिम खतीब, अशरफ पठाण, सिद्दीक इनामदार, तोखीर कादरी, समसुद्दीन खतीब, डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, मोईन पठाण, शेख अफरोज, शेख हरून, अब्दुल मन्नान, सरफराज पठाण, रमेश खेत्रे, शेख जफर, आमेर पठाण, करीम खतीब, शेख मैनू यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. उद्घाटन कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थितांनी सहभोजनाचा आनंद घेतला. नॅशनल रिसॉर्ट, लॉन्स व स्विमिंग पूलचे मालक अब्दुल रहीम अब्दुल करीम उर्फ लड्डूभाई यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.